धर्मराव विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय सिरोंचा या शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी अनेक पदावर विराजमान असल्याचं सूत्रांकडून माहिती मिळते आणि आजही या शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी व विद्यार्थिनी दूरदूरवरून येत असतात. त्याचप्रमाणे धर्मराव विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये 1998-99मध्ये शिक्षण घेऊन उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी एकत्र जमून आज एक अनोखा लोकोपयोगी उपक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील राबवताना दिसून येत आहे. रक्तदान हेच जीवनदान, रक्तदान हे श्रेष्ठदान असं समजलं जातं. रुग्णालयामध्ये आज काही प्रमाणामध्ये रक्तपेढीमधील साठा कमी पडू लागला. हीच गरज लक्षात घेऊन स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून आज जिल्हा परिषद हायस्कूल शाळा येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. त्या रक्तदान शिबिरामध्ये एकंदर 95 रक्तदात्यांनी रक्तदान केलं आणि रक्तदान शिबिरामध्ये आलेल्यासाठी अन्नदान सुद्धा ठेवण्यात आलेलं होतं. रक्तदान शिबिराचं उद्घाटन सिरोंचाचे तहसीलदार निलेश होनमोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व मित्रमंडळी उपस्थित होते आणि या चांगल्या उपक्रमाबद्दल सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे.
भैया अनिल जो.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम भारत देशवासियांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या पावन दिवशी आम्ही धर्मराव विद्यालय सिरोंचा येथील सन 1998 आणि 99 या सत्रातून आम्ही 10वीची बॅच आमची झालेली आहे आणि या बॅचकडून आम्ही दरवर्षी नवनवीन असे कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. त्या अंतर्गत आज 15 ऑगस्ट 2025 रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रक्तदान करणे हा एक पुण्यकर्म असतो. आपलं रक्तदान अनेकांसाठी जीवनदान होते. हा या पावन संदेशाने याचं महत्त्व समजून आम्ही या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यासाठी आम्हाला रक्तवीर संघटना आणि शिवजन्मोत्सव समिती यांचं सहकार्य लाभलेलं आहे. त्यासाठी मी त्यांचाही मनपूर्वक धन्यवाद करते. आणि या कार्यक्रमात सहभागी सगळे आमचे बांधव, आमचे माझ्या बॅचचे मित्रमैत्रिणी यांचंही मी मनपूर्वक धन्यवाद करते. तसेच या कार्यक्रमात सहभागी होऊन जे रक्तदान केले रक्तदाते आमचे, त्यांचंही मी मनपूर्वक आभार मानत आहे. आणि या कार्यक्रमात सहभागी झाले सगळ्यांनाच आमच्याकडून जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे, अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर त्याचा